भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी मानसेवी तत्त्वावर मुंबई प्रांताचे तत्कालीन गृहमंत्री मोरारजी देसाई यांनी स्थापन केलेल्या होमगार्ड संस्थेचा 78वा वर्धापन दिन नुकताच पार पडला. जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल ठाकूर, उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे व केंद्र नायक तुषार वरांडे, प्रशासकीय अधिकारी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज होमगार्ड पथकातील सर्व अधिकारी, होमगार्ड तसेच होमगार्ड सदस्य यांच्या उपस्थितीत 78वा होमगार्ड वर्धापन दिन उंब्रज होमगार्ड कार्यालयात साजरा करण्यात आला. कार्यक्रमामध्ये प्रथम उंब्रज गावातून प्रभात फेरी काढून जिल्हा परिषद शाळा उंब्रज, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक व बाजारपेठ परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर उंब्रज पोलीस वसाहत येथे उंब्रज होमगार्ड पथकाचे वरिष्ठ पलटण नायक अभिजित पाटील, पलटण नायक तानाजी इंगवले व सर्व कर्मचारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त सर्व सदस्यांना मिठाई वाटप यावेळी करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराचा संकल्प यावेळी करण्यात आला असून उंब्रज पथकातील सर्व होमगार्ड सदस्य स्वयंस्फूर्तीने रक्तदान शिबिरात सहभागी होणार आहेत.